नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या सोनाचा वाढदिवस, म्हणजेच माझ्या मुलीचा वाढदिवस आहे आज. तर रोशननी ना सरप्राईज म्हणून केक आणून ठेवला होता, तिला काही माहिती नव्हता केक आणलेला आणि मस्त सरप्राईज दिलं तिला आम्ही. तर इथं सोनाच्या पप्पांचा पण व्हिडिओ कॉल रात्रीच्या बारा वाजता चालू होता. तिच्या पप्पांनी पण तिला बारा वाजता विश केलं. पप्पा पण जागेच होते त्या दिवशी.
वाव, भारी आहे केक.
भैयाने आणला होय.
हा.
मेरी तरफ से खाया सोना ने पहिले.
हा.
अरे तिच्या तोंडात घाल, इकडे फोटो काढायच्या नादात.
बरं, तुम्ही खावा आता. लय भारी केक आहे.
तर सोनाचा बड्डे आहे आज आणि रात्रीच्या बारा वाजता आमच्या रोशनचं सरप्राईज होतं तिला. त्याने मस्त केक आणलाय. कोणता फ्लेवर आणलाय?
बटरस्कॉच.
मग बड्डे गर्ल कसं वाटतंय?
छान वाटते.
कसा गेला आजचा दिवस?
खूप छान.
काय मग?
सगळे फ्रेंड्सनी मिळून सेलिब्रेट केला माझा बर्थडे.
होय.
एन सी सीवाले सगळे.
होय, एन सी सीवाल्यांनी केलं. बरं आहे.
हे बुके दिले त्यांनी.
बुके छान आहे, मला लय आवडला, मस्त आहे. एन सी सी ग्रुप बसमध्ये कसा आणला? हातात पकडून?
हातात पकडूनच आणला. सगळी फुलाकडं पाहायची, मग माझ्याकडे बघायची. लय सांभाळून आणलं.
खूप छान आहे, मला लय आवडलं. किती मस्त वाटतंय. मग काय पार्टी बिर्टीचं नियोजन आहे का नाही?
आहे ना.
काय?
भैया येणार आहे.
होय, बाई इकडून पार्टी घे.
हा.
<laughs> सांगून गेला काय तुला?
नाही.
मग
काल म्हणत होता ना.
त्याच्यामुळं म्हणते होय.
हा.
मला तर सांगून गेलाय, स्वयंपाक करू नको बरं का मम्मी. हम्म?
ते कुठंतरी नेणार आहे आज.
हम्म, मी त्याला म्हटलं कोणत्या हॉटेलला, तर हॉटेलचं नावच सांगत नाही. सरप्राईज म्हणतो तुम्हाला.
कुठंतरी नेणार आहे तो.
हम्म. मग दिवस कसा गेला ते सांग.
छान होतं एकदम, असं स्पेशल फील होत होतं.
हा ना.
सगळे यायचे, हॅपी बर्थडे म्हणायचे.
हम्म. मग हे मी गिफ्ट दिलंय बरं का सोनाला. अजून त्याला गिफ्ट आहे.
हा.
हां, ते जरा हे हे ह्या टॉपपेक्षा जरा मोठे आहे.
खरंच?
ठीक आहे, आवडन ना?
ठीक आहे, आवडेल ना.
<laughs>
कपड्याची माझे
हम्म.
आवडेल ना, कपड्यांची कमीच आहे मला.
<laughs> किती कपडे द्या.
पोरीला कपडे पुरतात का तुम्हाला?
हम्म.
साड्या पुरतात का?
नाही ना.
मग तसं पोरीला कपडे नाही पुरत.
बघा बघा, साडी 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 गिफ्ट करणार आहे मी तुला.
अयो <laughs> साडी
हम्म. आवडन का साडी गिफ्ट केलं?
साडी कुठे घालून जायची मला?
साडी डेला. हम्म?
तर तू यातलीच घालायची कोणती तरी चांगली.
हम्म. घरीच करायची पार्टी का
बाहेर जाऊ ना
बाहेर जायचं? या
मग भैयाचं प्लॅनिंग आहे, त्याचं प्लॅनिंग थोडी ना आपण हे करू शकतो.
गेलो असतो पप्पा आल्यावर, नाही तर
मग भैयाला सांग तसं,
ते नाही ऐकत.
पप्पा आला तसं आपण जातच असतो.
पप्पांना चान्स नाही ना भेटत मग. तर सोना दमून आलेली आता, कॉलेजवरून आलेली आहे. लय उशीर केला पण यायला तू. मला म्हटली होती दोन वाजता येणार, मग एवढा उशीर का केला?
दोन वाजता निघले, दोन वाजता नाही निघले, थोडं लेटच झालं, सगळं थांबलो होतो ना लास्ट.
मग फोटो पण काढ दादा. काढून
घालीन लोटांगण वर्णीन चरणं डोळान पाहीन रूप तुझे प्रेमी आलिंगन. सोन्याला रडायला यायला लागली काय?
इडा पिडा टळू दे, वैच राज्य येऊ दे, सोनाचे सगळे स्वप्न पूर्ण होऊ दे.
सॉरी
कट.
तर हा बुके आहे ना सोनाला तिच्या मैत्रिणींनी दिलता सकाळी, पण तिने एक पण फोटो काढला नाही त्याच्यासोबत. असं कसं ग, त्या पण नाही म्हटलं का फोटो काढायचा?
नाही आमचं मस्त चाललं.
तर आता मी ना मस्तपैकी परत एकदा तिला ह्या बुके देते आणि थोडेसे दोन तीन फोटो काढू आपण, त्यांना दाखव म्हणून असे फोटो काढायला लागत होते आज वाटतं. तर मग आता उभी राहिली तर बरं वाटेल.
Happy birthday Sona.
Thank you.
गेल्या वर्षी सगळे आले होते, ह्या वर्षी कोणीच नाही, सगळे कामात अडकले.
कोणीच नाही यावेळेस.
काय करायचं आता, कांद्याच्या लागवडी चालू झाल्या.
या वर्षी मी आलोय ना त्याच्यामुळे.
ह्या वर्षी रोशन आहे, गेल्या वर्षी रोशन
मा- गेल्या वर्षी मी नव्हतो, ह्यावेळेस मी आलोय.
हो.
गिफ्ट माझं कुठे आहे?
अरे हा, गिफ्ट द्यायचे.
मागच्या वेळेस पण गिफ्ट कुठे आहे?
हा हा तर गेल्या वर्षी पण सोनाला आहे ना गिफ्ट द्यायचे राहिले होते. सगळं केक वगैरे कटिंग झालं, सगळे फोटोशूट झाले, गिफ्ट द्यायचेच राहिले. गेल्या वर्षी माऊली दिलता, माऊली पप्पांनी है ना, आणि हे मी गटाला दिलतं आणि मावशीने त्यांनी हे दिलं. तर मी ना सोनाला आवडेल असा ड्रेस आणलेला आहे. आवडतोय का नाही आवडतोय आता तीच सांगा.
आवडतं ना. छान आहे.
छान आहे, दाखव थोडं.
वन पीस
तर छान असा वन पीस आणलेला आहे सोनासाठी मी, है ना.
छान आहे.
हा त्याचा दुपट्टा आहे आणि हा बेल्ट आहे. सोनाला जर टाइम असेल तर ती वेअर करून दाखवी.
नको आता.
अरे दाख, परत कधी वेअर करशील मग?
तुझं तोंड कसं झालंय?
हे तुला गिफ्ट द्यायचे का?
काय नाही, आल्यावर करेल.
द्यायचे?
फ्लॅश कोण केलं? ट्रान्झिशन करतोय का?
तर सोनाला हा टॉप आणलेला आहे त्याच्या भैयानी.
छान आहे.
आवडलं का?
हा, घालून येते आता. बाहेर जायचं.
हे दोन्ही पण दाखव ना घालून, दोन मिनटं नाही लागायचे घालायला.
पण तोंड कसं झालं? आल्यावर घालून जाते व्हिडिओ.
बरं चल, हा घाल. तर का अशी दिसते सोना, भैयाने दिलेला टॉप घातलाय. तर चला आता येतो आम्ही बाहेर जाऊन, बघू रोशन कुठं येतोय, काय काय करतोय. तर आम्ही फायनली इथं हॉटेलमध्ये पोचलो आहोत. तर हॉटेल आहे शौर्यवाडा, खूप छान हॉटेल आहे आणि वाघोलीपासून दोन ते अडीच किलोमीटर आहे फक्त. खूप छान जेवण, सर्व्हिस पण खूप छान आहे आणि जेवणाची चव पण एकदम उत्तम मस्तच आहे. आणि साहेब सुट्टीवर आल्यावर परत एकदा यायचा प्लॅन आहे आमचा इथं, कारण जेवण खूपच छान होतं.
व्हेज का नॉन व्हेज? व्हेज का नॉन व्हेज?
अरे जे ऑर्डर मारायचे.
स्टार्टरसाठी भैयानी चिकन तंदुरी मागवलेली आहे.
पाठव बाळा, कोणा कोणाला पाठव.
नाही पण तेवढंच पाठवलं.
पप्पा कॉलच नाही उचलत. बाबा बाबा.
मम्मी हे बघ.
हे भाई, मी नाही म्हणत. आणि नको जाऊ. कॅमेरा.
छान आहे रोशन, मस्त आहे बरं.
काय म्हणली?
जेवण छान आहे.
मग आपले चॉईसच खतरनाक असते. मानती आहे की नाही? मानती आहे की मग?
पण बायको मी तुला माझ्याच चॉईस देणार.
हे काय बरोबर नाही.
काठवट आहे इथं, चूल बनवली.
एकच नंबर भाई. हे नाही.
त्या कंदीलला हात लाव की, कंदीलला हात लाव की. विजन बर का.
दोघींनी एका एका ठिकाणी कुठेतरी बघा, एकच काहीतरी द्या. ठीक आहे. लाव ना हात भाई. अरे तू शांत उभी राहिली की ती हलती, तू हल्ली की ती शांत उभी राहते. तिने तिकडे बघितलं होतं.
इथं आजीच्या भाकरी चाललेल्या आहेत. काठवट आहे.
आजी मीठ टाकू का मीठ?
पप्पा आजी संग बोलतोय.
मीठ टाकू का आजी?
काय रे उठला? काय झालं?
आजी हानी ना धरून मुंडळ.
असं बघितलं तर वाटतंय खरोखरच आजी बसलेली आहे, आजीच्या भाकरी चाललेल्या आहेत.
आणि आजीने तुझ्याकडे बघितलं.
ती पोरं आहेत ना, सुनबाई वरून बघते आजीची.
कशी बातमी करीती.
इधर कविता मावशीचा फोन आलाय.
त्या आजीने
एकदम मस्त हॉटेल आहे इथं, शौर्यवाडा, वाघोलीपासून फक्त दोन ते तीन किलोमीटर. इथं पाटावारुट आहे. जुन्या पद्धतीचे एकदम कंदील लावलेले आहेत. आणि बाबा इथं पाहतात कुणाला. इथं जात पण आहे, दळायला जात ठेवलंय. ए इकडे या.
ते नंतर काय पहिले फोटो
माझे
काय बघतो तुला? काहीतरी बघतो अंगाला.
आता हे फोटोशूट बघा हॉटेलच्या बाहेर. चल गाडी काढ. मला आहे ना ती सुनबाई लई आवडली हो इथली.
मम्मी.
तर माझा बर्थडे इथे संपलेला आहे. सगळं सेलिब्रेशन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी. <laughs> चला आता घरी जाऊया.
Bye bye, good night.
Bye, good night.